नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आजपासून मी डॉ. सुमती क्षेत्रमाडे यांची वृंदा ही कादंबरी वाचायला सुरुवात करत आहे. आज आपण पहिला भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. हर ओम हर ओम हर ओम. शिवमंदिराच्या गाभाऱ्यात घुमावा तसा तो आवाज पहाटेच्या प्रहरी नर्मदेच्या दक्षिण किनारीच्या निवांत नीरव वातावरणात घुमला. आसपासच्या काळ्या कुळकुळीत नि गुळगुळीत उंच कातळ खडकातून अन आसपासच्या गर्द झाडीतून त्या आवाजाचे पडसाद उमटले. त्या धीरगंभीर निनादाला दचकून वारा स्तब्ध झाला. हळूवार डुलणाऱ्या वृक्षशाखा एकदम स्थिरावल्या. घाटाच्या डाव्या टोकाला तीरावर टेकलेल्या घनदाट वटवृक्षावरच्या घरट्यातून चिमणीचे दोन चिमुकले जीव बाहेर डोकावून पाहत होते. ते एकदम दचकून मागे झाले नि घाईघाईने एकमेकांना बिलगले. डोक्यावर आकाशाच्या पोकळीतून थव्या थव्यानी उडत चाललेल्या पक्ष्यांचे पसरलेले पंख तसेच क्षणमात्र अचल राहिले. घाटाच्या उजव्या टोकाला पुरुषभर उंच काळ्या खडकामागे आडोशाला वृंदा स्नानाकरता पाण्यात उतरत होती. तिच्या कानापर्यंत तो ध्वनी पोहोचला. ती एकदम जाग्यावर खिळली. आपल्या आजोबांचा धीर गंभीर आवाज ती काही आज प्रथमच ऐकत नव्हती. तिला समजायला लागल्यापासून गेली 13-14 वर्षे ती अगदी रोज नित्य नियमाने आपल्या आजोबांबरोबर इथं नदीवर स्नानासाठी येत होती अन रोज पहाटेच्या प्रहरचा हा हर ओमचा पुकार ती ऐकत होती. पहाटेच कशाला, अगदी अष्टौ प्रहर त्यांच्या मुखातून निघणारा हा पुकार तिच्या कानात सतत घुमत असे. पण आताच्या पुकारात गांभीर्याबरोबरच जी एक प्रकारची विचित्र आर्तता त्यात उमटली होती ती तिच्या हृदयाला भिडली. पाण्यात सोडलेले पाय तिने चटकन वर घेतले नि ती कातळावर उभी राहिली. पदर अंगाभोवती लपेटून घेत ती हलकेच उंच खडकाच्या भिंतीजवळ आली नि आडून तिने घाटाकडे पाहिलं. घाटाच्या शेवटच्या पायरीवर दादाजी हात जोडून डोळे मिटून उभे होते. मूळचं हाडापेराने मजबूत असलेलं पण अखंड व्रतवैकल्यानं कृश भासणारं अन वार्धक्याने किंचित वाकलेलं गौर तेजपुंज शरीर, छातीवर रुळत असलेली पांढरी शुभ्र दाढी, स्नानाच्या तयारीने मानेवर मोकळा सोडलेला पांढरा जटाभार, गळात रुद्राक्षांची माळ, जणू एखादा तपस्वीच या शांत निसर्ग सौंदर्यवेष्टित पवित्र नर्मदा तटी अनादिकालापासून ध्यानावस्थेत उभा आहे असंच त्यांच्याकडे पाहून वाटत होतं.
दादाजींच्या या ध्यानमग्न मूर्तीकडे पाहत वृंदाने मनाशीच म्हटलं, नाहीतरी दादाजी तपस्वीच आहेत, कारण साक्षात कैलासनाथासारख्या भासणाऱ्या या कैलासनाथ मंदिराच्या पुजाऱ्याची तपस्या कमी का आहे? संसारात राहूनही तपस्सामर्थ्य दाखवणारे आपले दादाजी जंगलात 12 वर्षे ध्यानस्थ बसलेल्या तपस्व्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत. दुःखाची परिसीमा करणारे अनेक प्रसंग त्यांच्या आयुष्यात आले. बायको, एकुलता एक मुलगा आणि सून एकदम एकत्र त्यांच्या डोळ्यांदेखत हा हा म्हणता नर्मदेत बुडाली. संसारात फक्त एकुलती एक नात वृंदा उरली, पण दुर्दैवाने ती नातही परकरी पोरगी असतानाच विधवा झाली. कैलासनाथाच्या या पुजारी भक्ताच्या जीवनाचं अगदी स्मशान बनलं. दादाजींच्या जागी दुसरा एखादा असता तर या दुःख परंपरेनं तो कायमचा खचून गेला असता, वैफल्याने विटला असता. पण दुःखाचा विंध्याचल कोसळूनही आपल्या दादाजींची शांती अचल राहिली. त्यांचं मनोधैर्य अढळ राहिलं आणि त्यांच्या भूतदयेला आणि समाजसेवेला तेज चढलं. आपले आई वडील बुडाले तेव्हा आपणाला नुकतंच कुठं 8वं वर्ष लागलं होतं. श्रावण महिना होता तो. दरवर्षी श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी सप्तकोटी शंकराची जत्रा भरते. सप्तकोटी तसं काही दूरही नाही. नदी ओलांडून पलीकडे जायचं असलं तरी आपल्या या कैलासपुरापासून अवघं 10 मैलावरचं गाव. त्या दिवशी पंचक्रोशीतले लोक तिथं जमतात आणि आपल्या कैलासपुरातले लोक तर कट्टर शिवभक्त. अवघं 200 घरवस्तीचं आपलं गाव. पण घरागणिक एका माणसाने तरी या पर्वणीच्या दिवशी सप्तकोटीच्या दर्शनाला गेलं पाहिजे असा इथला पिढ्यानपिढ्या चालत आलेला नियम आहे. सप्तकोटी शंकराच्या दर्शनाला जोडप्यानं गेलं तर अधिक पुण्य अन सहकुटुंब सहपरिवार गेलं तर महापुण्य. त्या दिवशी पन्हईवाल्यांना उसंत नसते अन भीतीही नसते. त्या दिवशी महापूर असला तरी कैलासनाथाचं नाव घेऊन पन्हईवाले आपल्या पन्हई बिनधोक पाण्यात घालतात नि कैलासनाथाच्या धाकाने नर्मदा माई पण हा हा म्हणता त्यांना पहिलं तिरी नेऊन सोडते. या दिवशी सप्तकोटीला जाण्याचा आपल्या आईवडिलांचा नेम कधी चुकत नसे. कैलासनाथाच्या पूजेत खंड पडतो म्हणून दादाजी कधी जात नसत. त्या दिवशी आपणाला ताप भरला होता म्हणून दादाजीने आपणाला सप्तकोटीला जाऊ दिलं नव्हतं. नेमाप्रमाणे आई वडील गेले. दादाजींबरोबर मंदिराच्या उंच ओट्यावर बसून आपण भरलेल्या पन्हया दृष्टीआड होईपर्यंत बघत होतो. दुपारपासून पावसाची झोड उठली. नदीचे पाणी चढू लागले. पन्हया सकाळीच निघाल्यामुळे सुखरूप पोहोचल्या होत्या. संध्याकाळी परत फिरेपर्यंत पाऊस थांबेल नि पाणी उतरेल असा अंदाज होता.
अंदाजाप्रमाणे पाऊस थांबला, पण पाणी मात्र उतरलं नव्हतं. उलट ते सारखं वाढत होतं. अंधार पडण्याच्या सुमारास खालून गावातून एक माणूस धावत वर मंदिरात आला नि दादाजींना सांगू लागला की आई वडील बसले होते ती पन्हई नदीत उलटली नि आतली सारी माणसं बुडाली. पुढची पन्हई उलटलेली पाहताच मागे दूर असलेल्या बाकीच्या पन्हया तशाच परत फिरल्या. मग काय, सबंध रात्रभर गोंधळनी शोधाशोधनी धावाधाव सुरू झाली. रात्रीच्या घनघोर अंधकारात जे लोक बुडाले त्यापैकी अवघे 5 जण जिवंत हाती लागले. बाकीचे सर्व नर्मदा माईच्या कुशीत कायमचे विसावले. गावात हाहाकार उडाला, आकांत आक्रोश सुरू झाला. पण दादाजी शांत होते. गावातले लोक त्यांचे सांत्वन करायला आले तेव्हा दादाजीच त्यांना गंभीर स्वरात म्हणाले, जशी कैलासनाथाची इच्छा, जे गेले ते पुण्यवान. सोमवारच्या पवित्र दिवशी नर्मदा माईने त्यांना हाताशी धरून कैलासात पोहोचवलं. नशिबात असेल ते टाळता येत नाही. ललाटीच्या रेषा माणसाला पुसता येत नाहीत. त्यांच्या हृदयाला कायमची खोल जखम करणारी ही ललाटरेषा जरा कुठं पुसट होते न होते तो 6 महिन्यांच्या आत एका ज्योतिषाच्या रूपाने त्यांच्या ललाटी दुसरी खडतर रेषा उमटली. नर्मदेला प्रदक्षिणा करायला निघालेला कुठलासा एक यात्रिक आपल्या या कैलासनाथाच्या मंदिरात उतरला होता. त्याने म्हणे दादाजींना सांगितले की तुमच्या या नातीच्या नशिबी वैधव्य योग आहे. तिला 9 वर्षे पुरी होण्याच्या आत तिचं लग्न करून टाकलं तर कदाचित हा वैधव्याचा योग टळेल. हे अटळ टाळण्यासाठी दादाजींनी आपल्या या लाडक्या नातीचं लग्न 9 वर्षे पुरी होण्याच्या आत करून टाकलं. पण ईश्वराचं भाकीत मानवी ज्योतिषाला कसं बदलता येईल की खोटं ठरवता येईल? लग्नानंतर 2 महिन्यांच्या आत दादाजींचा नातजवई दोषी तापाने त्यांच्या घरी वारला नि वृंदा सासरी जाण्यापूर्वीच बालविधवा झाली. दादाजींना ही बातमी कळली तेव्हा ते कैलासनाथाच्या पिंडीसारखे शांत नि अचल राहिले. त्यांच्या अंतर्यामी दुःखाचा डोंब उसळला नव्हता असं नाही. कसा उसळणार नाही? बायको गेली, मुलगा गेला, सून गेली. जिला कौमार्य, वैधव्य, लग्न, नवरा यापैकी एकाही शब्दाचा अर्थ कळत नव्हता अशी त्यांची एकुलती एक 9 वर्षांची छोटी नात वृंदा विधवा झाली. पण एवढं असूनही दुःखाची एक रेषा त्यांनी आपल्या चेहऱ्यावर कधी भासू दिली नाही की शब्दात कधी व्यक्त केली नाही.
पूजा अर्चा, ध्यानधारणा, कथाकीर्तन, लोकसेवा त्यांची चालूच होती नि आहे. स्वतःचं अध्ययन नि नातीचं अध्यापन वाढलं. आजूबाजूच्या खेड्यातून त्यांच्याकडे धाव घेणाऱ्या खेडूतांच्या दुःखावर दिलासा देण्यात नि रोगावर औषधोपचार करण्यात त्यांचं चित्त विशेष गुंतू लागलं. पण तपस्वी झाला तरी सुद्धा तो एक माणूसच असतो ना. ते एकटे असले की अधूनमधून कधीतरी हृदयात लपविलेल्या दुःखाची आर्तता स्वरात उमटते आणि भावनांची आर्तता, विकलता त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. पण ही आर्तता आणि विकलता घालवण्याचं सामर्थ्य कुणातच नाही. ते फक्त त्यांच्या ध्यानधारणेत नि संयमात आहे. तिने पुन्हा दादाजींकडे पाहिले. हात जोडल्या जोडल्या निशब्द प्रार्थनेत त्यांच्या ओठांची मंद हालचाल होत होती. ती मूक प्रार्थना पाहत ती मागे परतली नि केस मोकळे सोडीत स्नानासाठी पाण्यात उतरली. कमरेभर पाण्यात गेल्यावर बुडी मारून मस्तक बुडवीत तिने मनाशी म्हटलं, नर्मदामाई, तुझ्या शीतल पाण्याने दादाजींची आर्तता धुवून काढ, त्यांच्या मनाला शांती दे. स्नान उरकून कपडे धुवून ती पाण्याबाहेर आली आणि दादाजींची स्नानसंध्या उरकण्याची वाट बघत नेहमीप्रमाणे तिथंच एका खडकावर बसली. सूर्याचे कोवळे सोनेरी किरण नुकतेच कुठं पसरू लागले होते. पाठभर पसरलेले घनदाट ओले केस वाळवण्यासाठी तिने सूर्याकडे पाठ केली नि सहज सभोवार दूरवर दृष्टी टाकली. डाव्या हाताला समोर टेकडीवर वनश्रीतून वर आलेलं कैलासनाथाच्या मंदिराचं पांढरं शुभ्र शिखर बगळ्याच्या थव्यासारखं दिसत होतं आणि त्यावरचा सुवर्ण कळस सोनेरी किरणात चमकत होता. टेकडीच्या डाव्या हाताला दूर झाडीत कैलासपूर गावची तुरळक ठेंगणी छपरं दिसत होती. मधूनच एखाद दुसरं दुमजली घराचं उंच छप्पर दिसत होतं. अवघं 200 घरांचं ते खेडं एका विस्तीर्ण मैदानात वसलेलं होतं. पाठीमागे विंध्याद्रीची ठेंगणी ठेंगणी शिखरं दिसत होती. अमरकंटकहून नर्मदामाई प्रवासाला निघाली तेव्हा तिच्या संरक्षणार्थ निघालेला उत्तुंग नि काळा कभिन्न विंध्याचल रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून खडा पहारा करीत करीत इथपर्यंत आला होता. आता तिचं इष्टस्थान जवळ आल्यामुळे व इथून तिच्या पुढच्या प्रवासात कुठलाही धोका नसल्यामुळे आता पुढच्या मार्गावर पहाऱ्याची अगर संरक्षणाची फारशी जरुरी नव्हती. आतापर्यंत खडा पहारा करून थकलेला तो विंध्याचल इथंच विसावून नर्मदामाईच्या पुढच्या मार्गावर नुसती नजर ठेवीत होता. इथून 30-40 मैल पश्चिमेकडे सरकलं की आलंच खंबायतच्या आखाताचं प्रवेशद्वार. सुरुवातीला खळाळत येणारी नर्मदामाई इथं कैलासपुराजवळ मोठी शांत गंभीर नि विशाल बनली होती. इथं तिच्या दोन्ही तीरांवर दूरवर वनश्रीयुक्त विस्तीर्ण मैदान पसरलेलं होतं.
अन 2-2 4-4 कोस अंतरावर छोटी छोटी खेडी होती. आसमंतात नजर फिरवून वृंदाने आपली नजर कैलासनाथाच्या मंदिरावर स्थिरावली. तिनं मनाशी म्हटलं, उगीच नाही इथं कैलासनाथानं वास्तव्य केलं. टेकडी ठेंगणी असली तरी आजूबाजूची रम्य वनश्री ही आपल्या समोरून चाललेली ही गंगा तर नव्हे ना? अशा संभ्रमात पदोपदी टाकणारी ही नर्मदामाई, शांत भव्य आणि उदात्त वातावरण, हा दुसरा कैलास वाटूनच शंकरानं इथं वास्तव्य केलं असावं. हा कैलासनाथ अन त्याचा पुजारी ही दोन्ही कैलासपुरवासियांची दैवतं आहेत आणि आजही इथल्या पंचक्रोशीतल्या खेडूतांची भक्तिमुक्ती स्थाने आहेत. दादाजींनी सांगितलेली कैलासनाथाची कथा ती आपल्या मनाला पुन्हा सांगू लागली. तेवढ्यात दादाजींची हाक तिच्या कानी आली. बेटा वृंदा! ती झटकन उठली. मोकळे केस बांधण्याच्या भरीस न पडता नेसत्या पांढऱ्या पातळाचा पदर अर्धवट सुकलेल्या केसांवरून तिने लपेटून घेतला नि धुण्याचे पिळे हातात घेऊन ती झटकन घाटाकडे वळली. दुरूनच तिनं दादाजींच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्या चेहऱ्यावर आता मघाची विकलता आणि आर्तता नव्हती. चेहरा नेहमीसारखा शांत आणि गंभीर होता. ते असे विचारमग्न दिसले की अशा वेळी काही ना काही विषय काढून त्यांना सारखं बोलण्यात गुंतवून ठेवणं हा एकच रामबाण उपाय तिला माहीत होता. त्यांच्या मागोमाग मंदिराच्या रस्त्याला लागल्यावर तिनं म्हटलं, दादाजी. काय बेटा? त्यांचा गंभीर नि काहीसा रुक्ष स्वर वात्सल्याने एकदम मृदू झाला. पटेल काका सांगतात ते खरं आहे का हो? काय सांगतात बेटा? ते म्हणतात की अश्वत्थामा आपल्या या नदीकिनारी सारखा फिरत असतो. अगदी म्हातारा, जर्जर झालेला, फाटके तुटके घाणेरडे कपडे घातलेला असतो. त्याच्या डोक्याला कसलीशी जखम असते. द्रौपदीने त्याच्या मस्तकातला मणी काढून घेतला ना, त्याची ती जखम आहे म्हणे. अन दादाजी, त्या जखमेला घाणेरडी चिंधी बांधलेला, त्यावर माशा भणभणत आहेत, अशा अगदी भिकारी अवस्थेत तो म्हणे खेडूताना भटकताना दिसतो. अन दादाजी, ऐकता हा ना? हं हं बेटा, ऐकतो आहे. मग पुढे? तो म्हणे कधी कधी खेडूतांच्या दाराशी जाऊन भिक्षा पण मागतो. हा अश्वत्थामा आहे हे आधी कुणाच्या लक्षात येत नाही, पण भिक्षा घेऊन तो दूर निघून गेला की हे वर्णन कुणाला तरी आठवतं नि मग शंका येते की गेला तो अश्वत्थामा तर नव्हे. आणि मग त्याला शोधायला धावतात तर तो कुठं दिसतच नाही म्हणे. हे सगळं खरं आहे का हो? दादाजींनी म्हटलं, या भागातले लोक तसं मानतात खरं.
तो जर दिसत असेल तर अशा दीनदरिद्री अवस्थेत का दिसतो? देवाला नेहमी आपल्या भक्ताच्या स्वरूपात राहणं आवडतं म्हणून. देवाचे सगळेच भक्त गरीबच का असतात? गरिबाशिवाय देवाची भक्ती कोण करणार? म्हणजे श्रीमंतात भक्ती नसते? असते, भक्ती असते, पण भक्तीत श्रद्धा नसते. श्रद्धेशिवाय भक्तीला काही अर्थ नाही. तुम्हाला दिसतो का तो कधी दादाजी? ही श्रद्धेची गोष्ट आहे बेटा. जशी श्रद्धा तसं फळ. कुठचाही विषय काढला की त्यावर नेहमी खूप बोलणारे नि विविध माहिती सांगणारे, अचूक दृष्टांत देणारे दादाजी आता अगदीच तुटक बोलत होते. गाढ निद्रेत असलेल्या माणसाला हलवून जागं करावं, तो किंचित काळ डोळे उघडतो, जागा झाल्यासारखा वाटतो, पण पुन्हा निद्रावश होतो, तसं दादाजी उत्तर देत होते नि पुन्हा आपल्याच विचारात मग्न होत होते. वृंदाने विषय बदलून पाहिला, पण एखादी कळी फुंकर मारून फुलवावी, तिच्या पाकळ्या क्षणिक विलग होऊन पुन्हा पूर्ववत मिटाव्यात, तसं आज होत होतं. त्यांची ही मनस्थिती पाहून मग अधिक बोलण्याच्या भरीस न पडता ती त्यांच्या मागोमाग निस्तब्धपणे चालू लागली. मंदिराच्या आवारात पोहोचल्यावर उजव्या बाजूचा पुढचा बगीचा ओलांडून नेहमीप्रमाणे घराकडे न वळता व्यग्र मनस्थितीत ते मंदिराच्या पायऱ्यांकडे वळले. वृंदा दिग्मूढ बनली. आजच्या इतकी त्यांची विचारमग्नता, इतकी विचित्र मनस्थिती तिनं कधी पाहिली नव्हती. तिचं मन चिंतेनं व्याप्त झालं. पण दैनंदिन व्यवहार थोडेच सुटणार. सुन्न मनस्थितीत ती बगीचा ओलांडून मंदिराच्या मागे असलेल्या घराकडे वळली आणि रोजची कामं उरकायला तिनं सुरुवात केली. बगीचातून फुले खुडून आणली नि पूजेची तयारी करू लागली. पूजा साहित्य तयार करताना तिला नेहमी दक्षता घ्यावी लागे, कारण आपल्या वैधव्याची पावलोपावली आठवण ठेवून सोवळ्या ओळ्याचा नि शास्त्राच्या मर्यादा तिला सांभाळाव्या लागत. तिनं पूजा साहित्य तयार केलं आणि ते ती मंदिरात ठेवून आली. नंतर ती मागीलदारी गेली. घरची जुनी म्हातारी मोलकरीण अमथीमासी रोजच्याप्रमाणे गायीची धार काढून रतीब घालायला खाली गावात आली होती. स्वयंपाकघरात दुधाची चरबी झाकून ठेवलेली होती. चूलही नुकतीच सारवून ठेवलेली होती. आज संकष्टी असल्यामुळे चंद्रदर्शनानंतर उपवास सुटणार तेव्हा स्वयंपाकाची घाई नव्हती. स्वयंपाक सकाळी असो अगर रात्री असो, त्या स्वयंपाकाचा भार तिच्यावर नव्हता. तिच्या शिरी जबाबदारी होती ती फक्त पाकसिद्धीची तयारी करून देणं. विधवेची लक्ष्मण रेषा तिथपर्यंतच होती. त्या रेषेपलीकडे चुलीशी रोज दादाजी खटाटोप करीत, कारण कैलासनाथाच्या नैवेद्याचा स्वयंपाक तो. शंकराला पांढरं फूल प्रिय असलं तरी पांढरं कपाळ त्याला त्याज्य आहे. पांढरी फुलं तो आवडीने आपल्या डोक्यावर धारण करतो, पण पांढऱ्या कपाळाचा तो आपल्या पायांना चुकून सुद्धा स्पर्श होऊ द्यायला तयार नसतो, असं आपल्या पुराणशास्त्राने ठरवून टाकलं आहे ना.
वृंदानं चूल पेटवली अन दूध तापत ठेवलं. उजव्या बाजूच्या कोपऱ्यात मातीचा डेरा आणि खांबाला बांधलेली रवी तिची वाट पाहत होती. आता थोड्या वेळाने डोक्यावर उन्हे चढू लागली की भाकरी खाण्याची वेळ झाली की खालच्या महारवाड्यातली बायका पोरं कुणी टीनची डबडी तर कुणी मातीचे वाडगे घेऊन येतील. त्यात काहीतरी ओतायला हवं ना. दैनंदिन कार्यक्रमातला हा नेम चुकविता का येणार आहे? बाहेर पडवीत काल संध्याकाळी दादाजीने आणलेल्या कसल्याशा मुळ्या पातेल्यात भिजत पडल्या होत्या. आसपासच्या टेकड्यांवर हिंडून तिथल्या विविध पाळेमुळे आणून त्यांच्यातल्या औषधी गुण शोधून काढीत बसणं हा दादाजींचा एक नित्याचा उद्योग होता. त्यांच्या औषधानं हटकून गुण येतो म्हणून पंचक्रोशीतल्या खेडूतांची मंदिरात नेहमी रीघ असे. मंत्र सामर्थ्यानेही दादाजी अनेक रोग बरे करीत. भूतबाधेची, भ्रमिष्ट डोक्याची, एक ना दोन हजारो तऱ्हेची व्याधीग्रस्त माणसे त्यांच्याकडे येत. दादाजींना त्यांच्या या उद्योगात मदत करणं हे पण वृंदाचं एक नित्याचं काम असे. ती आपल्या उद्योगाला लागली. घरात चिटपाखरू नसताना सुद्धा समोर खाली वाहणाऱ्या नर्मदा माईप्रमाणे वृंदा रोज उत्साहानं, वेगानं पण शांतपणे आपला नित्योद्योग पार पाडीत असे. पण आज मात्र एकाकी काम करताना तिच्या चित्ताची व्यग्रता वाढत होती. हात कामात गुंतले तरी चित्त कामात गुंतेना. अमथी मासी अजून परतली नव्हती. ती एकदा कुठंही गप्पात रंगली की वेळेचं भान हरपलीच म्हणून समजावं. कित्येक वेळी गुण ठरणारा तिचा हा दुर्गुण सोडला तर तिच्यासारखी जीव लावणारी, इमानी नि कष्टाळू बाई साऱ्या दुनियेत मिळायची नाही असं कैलासपूरवासियांचं मत होतं. ती अन तिचा नवरा पटेल बाबा गेली 30 वर्षे या मंदिरात कामाला होती. घराच्या आणि मंदिराच्या बाह्यनिगेत या दोघांचाही वाटा होता. वृंदाच्या वडिलांच्या मुंजीत कामासाठी अमथा पटेल व त्याची बायको अमथी इथं मंदिरात आली होती. ती आजतागायत इथंच कामाला राहिली होती. ती दोघे पुजाऱ्यांच्या कुटुंबातलीच मानली जात होती. पुजारी स्वतः निरीच्छ म्हणून व्यावहारिक पुष्कळशा गोष्टी कैलासनाथार्पण होत, पण म्हाताऱ्या अमथी मासीच्या हाती मात्र सदा व्यवहाराचा तराजू असे. 2 तासांनी टोपलीभर भाजी घेऊन अमथी मासी परतली तेव्हा तिच्याकडे न पाहता काहीशा रागाने वृंदाने म्हटलं, अमथी मासी, दूध घालायला गेली होतीस की गाई खरेदी करायला गेली होतीस? नायबा, जोशांच्या दारात वाईच उभी राहिलो. वृंदाने रागाने मध्येच म्हटलं, का जोशी काकांच्या दाराला आज काय गुढ्या तोरणं लावली आहेत काय? रिंदाताई सहसा चिडत नाही, रागावत नाही, पण ती रागावली म्हणजे आपणाला प्रमाणाबाहेर उशीर झाला आहे नि त्यातही कामाचा खोळंबा झाला आहे असं समजावं हे अमथी मासीला माहीत होतं. उशीर झाला होता ही गोष्ट खोटी नव्हती. ओशाळून तिनं म्हटलं, रिंदाताई, मुंबईचे पाहुणे आलेले दिसले म्हणून जरा. वृंदाने हातातले काम खोळंबून एकदम वर तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचा राग नाहीसा झाला. अमथी मासी, मुंबईहून नाना आजोबा आलेत का? गोजा आत्या परवा म्हणाली होती की ते येणार आहेत म्हणून. म्हातारीने मान हलवली. वय, नाना दारात उभे दिसले म्हणून समाचाराला गेले आणि गोष्टीच्या नादात. वृंदाने हसून मध्येच म्हटलं, बरं बरं, होऊ दे वेळ, तुझं नवीन नाही का इथे? नाना आजोबा आले आहेत हे कळताच तिचा राग तर लुप्त झालाच, पण त्याचबरोबर मघापासून तिच्या मनाला व्यग्र करणारी चिंताही एकदम नाहीशी झाली. तिच्या आठवणीत असे नाना आजोबा 4-5 वेळाच आले होते. अलीकडे 4 वर्षांपूर्वी आले होते. पण ते आले म्हणजे दादाजींना किती बरं वाटतं, त्यांना किती आनंद होतो हे तिनं पाहिलेलं होतं. अन बरोबर होतं, कारण दादाजींच्या वयाचे वृद्ध गृहस्थ कैलासपुरात हवे तेवढे होते, पण शिकलेले, ज्ञानी, मित्रभाव उत्पन्न होण्यालायक त्यांच्या बरोबरीचा असा एकही माणूस कैलासपुरात नव्हता. नाना आजोबा दादाजींच्या वयाचे होते. वकिलीचा अभ्यास त्यांनी केलेला होता, पण शिक्षकाच्या पेशात ते पेन्शनर झाले होते. त्यांची मुलगी इथं गावात जमीनदार जोशी यांच्याकडे दिलेली होती. ते आले की दादाजींशी तासनतास गप्पा मारीत बसतात. दोघांची मग विविध विषयांवर चर्चा चालते. या चर्चेची रंगत बघताना लहानपणी सुद्धा वृंदाचं चित्त हरखून जाई, कारण अशावेळी एरवी गंभीर असणारे दादाजी मोकळेपणी हसत अधूनमधून थट्टा विनोद करीत. आताही दादाजींच्या गौर तेजपुंज कृश मूर्तीजवळ गप्पात रंगलेली नाना आजोबांची थट्टेखोर, बोलता बोलता मध्येच मोठ्यांदा खळखळून हसणारी सावळी ठेंगणी नि काहीशी स्थूल मूर्ती तिच्या नजरेसमोर उभी राहिली. नाना आजोबा आले की सारं वातावरण कसं उजळीत झाल्यासारखं वाटतं. तिनं कैलासनाथाला मनोमन नमस्कार करून म्हटलं, कैलासनाथा, अगदी वेळेवर धावून आलास. तासाभराने नाना आजोबा आले. ते आले ते बाहेर आसपास कुणी न दिसल्यामुळे थेट स्वयंपाकघरात गेले. पांढरं शुभ्र पातळ नेसलेली नि पाठीवर मोकळे केस सोडलेली वृंदा चुलीजवळ तिरकस पाठमोरी बसली होती नि दादाजींसाठी एका ताटलीत फलाहार मांडण्यात गुंतली होती. 4 वर्षांपूर्वी ते आले होते तेव्हापेक्षा ती बरीच वाढलेली नि वयाच्या मानाने मोठी दिसत होती. सावळा वर्ण नि नीटस रूप या दोन्हींचा वारसा तिला तिची आई देऊन गेली होती. पूर्वी अस्पष्ट वाटणाऱ्या या रूपरेषा आता तिच्या सतेज निरोगी चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होत्या. नजर पडताच मनोमालिन्य धुवून जावं अशी तिची ती गंभीर निरागस मूर्ती पाहून त्यांच्या हृदयात वात्सल्य दाटलं. तिच्या कुंकुमरहित कपाळाकडे नजर जाताच हृदयात करुणाही उमटली. तेवढ्यात अमथी मासीला हाक मारण्यासाठी तिनं मागे वळून पाहिलं. नाना आजोबांना पाहताच तिने हसून म्हटलं, केव्हा आला तो नाना आजोबा? अन तिथंच काय उभे राहिलात, आत या ना.
आत येत त्यांनी हसत म्हटलं, तू आहेस होय वृंदा? अगं मला वाटलं कैलासनाथाच्या पुजाऱ्याच्या घरात प्रत्यक्ष पार्वती वावरते आहे, म्हणून घाबरून आपला दारातच दूर उभा राहिलो. त्यांना बसायला पाठ देत तिनं हसून म्हटलं, नाना आजोबा, इथला महिमाच असा आहे. नुसता या मंदिराचा नव्हे तर गावाचाही. खाली गावात सुद्धा पार्वती वावरत असते. खरं म्हणतेस? तर काय, अन अशी तशी नव्हे नाना आजोबा, अगदी लंकेची पार्वती. हा, एक नव्हे अनेक. त्या खिडकीतून बाहेर डोकावलात तर परसात समोर अशोकाच्या झाडाखाली सुद्धा एक दोन तुम्हाला दिसतील. पाटावर बसण्यासाठी पुढे येता येता नानांनी खिडकीशी जाऊन बाहेर डोकावून पाहिलं. झाडाखाली ताकासाठी आलेल्या महारवाड्यातल्या दोन बायका बसल्या होत्या. ते गंभीर झालेले पाहताच वृंदाने हसत म्हटलं, नाना आजोबा, तुम्ही मात्र अगदी देवासारखे आलात. नंदाबाई ठीक आहे ना? उत्तम. इथं आलाय माझ्याबरोबर, घरी बसलाय बापाबरोबर गोष्टी करीत. वृंदाने हसून म्हटलं, बसणारच. 1.5 वर्षाने काकांचा थोरला मुलगा घरी आलाय. गोजा आत्या म्हणत होती त्याला आता मोठ्या पगाराची नोकरीही मिळाली. नाना हसले. पास झाल्या झाल्या नोकरी मिळायला नोकरी म्हणजे काय शेतातल्या शेंगा वाटल्या काय गोजा आत्याला? शेतात पिकल्या की अंगणात येऊन पडल्या. पण पास होऊन 6 महिने झाले ना, आणि नंदाबाई इंजिनियर आहे मग? असला म्हणून काय झालं? अगं आजकाल फर्स्ट क्लास पास झालेल्या इंजिनियरला लवकर नोकरी मिळत नाही. तिथे रघुनंदन सारख्या एकदा नापास होऊन दुसऱ्यांदा जेम तेम पास झालेल्या लोकांची वर्णी एकदम कशी लागणार? वृंदा हसली. मग आमच्या गोजा आत्यांचा सगळा हवेतलाच किल्ला तर? नाही, हा हवेतला किल्ला कदाचित जमिनीवर उतरेल. परवा मुंबईत एका जागी इंटरव्ह्यू करता नंदा गेला होता. बघूया तिथे खडा लागतोय का. वृंदाने म्हटले, कैलासनाथ करोनी खडा लागो. नानांनी हसून म्हटले, गोजा आत्या त्याची व्यवस्था करण्याच्या विचारात आहेच. कसली व्यवस्था? तिकडे साहेबांच्या हृदयाला पाझर फोडण्यासाठी इकडे कैलासनाथावर त्या दुधाची धार धरणार आहेत. नाना आजोबा नास्तिक आहेत हे वृंदाला माहीत होतं, म्हणून या बाबतीत ती त्यांच्याशी कधी वाद घालण्याच्या भरीस पडत नसे. ती स्तब्ध राहिली. नानांनी म्हटले, पुजारी कोठे आहेत? पूजा जपजाप्यात गुंतले असतील. ती उत्तर देणार तेवढ्यात बाहेर खडावाचे पाय वाजले नि दादाजी आत आले. नानांना पाहता त्यांचा गंभीर चेहरा मृदू झाला. त्यांनी म्हटले, कसे काय, ठीक आहे ना? केव्हा आलात केव्हा?
काल संध्याकाळी आलो. जावई बापूंचं तातडीचं पत्र आलं. का, काही विशेष? माझ्या गंजरेल्या वकिली ज्ञानाचा काही उपयोग होतो का बघण्याचा त्यांचा विचार दिसतोय, नानांनी हसून म्हटले. म्हणजे जमिनीच्या तंट्याची भानगड पुन्हा उपस्थित झाली की काय? नाना हसले. ज्यांच्याजवळ जमिनी आहेत त्यांच्या काही ना काही भानगडी उपस्थित व्हायच्याच. त्या दोघांचं बोलणं सुरू झालं तसं त्यांच्यापुढे फलाहाराच्या ताटल्या अन दुधाचे पितळी पेले ठेवून वृंदा उठली. खिडकीतून तिने बाहेर दृष्टी टाकली. अशोकाच्या झाडाखाली तिष्ठत बसलेल्या बायका पोरांची आशाभरी नजर दाराकडे लागली होती. इकडे दादाजी नाना आजोबांबरोबर गप्पा गोष्टीत रंगले होते. ते पाहून तिनं सुटकेचा निश्वास टाकला आणि ताकाचं मडकं भरून घेऊन बाहेर आली. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. मला तुम्हाला अजून एक विनंती करायची आहे. माझा अजून एक चॅनल आहे आरती पित्रे या नावाने. तुम्हाला जर कुणाला शिवणकामामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही माझ्या त्या चॅनलला सुद्धा भेट देऊ शकता. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.